निफाड तालुक्याचे एकेकाळी वैभव असलेल्या निफाड सहकारी साखर कारखान्याच्या विक्रीचा घाट जिल्हा बँकेने घातला. त्यामुळे राज्य बियाणे उपसमितीचे माजी सदस्य, करंजगावचे माजी सरपंच खंडू बोडके पाटील यांच्यासह कामगार शिष्टमंडळाने शुक्रवारी जिल्हा बँकेत धडक देत प्रशासक बिडवई यांना निसाकाबाबत जाब विचारला. यावेळी झालेल्या बैठकीत निसाकाची विक्री करण्याबाबत सभासद व कामगारांचा तीव्र विरोध असल्याचे खंडू बोडके यांनी खंडू बोडके पाटील यांनी प्रशासक बिडवई यांना सांगितले. नाशिक जिल्हा बँकेच्या सभागृहात खंडू बोडके पाटील यांच्यासह शिष्टमंडळाने प्रशासक बिडवई यांच्यासमवेत निसाका विक्रीबाबत वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी घेतलेल्या बैठकीत ते बोलत होते. जिल्हा बँकेचे प्रशासक बिडवई व निसाकाचे अवसायक हिरे यांनी यावेळी शिष्टमंडळाला निसाका विक्रीबाबत सुरू असलेल्या कायदेशीर कारवाईची मागणी दिली माहिती दिली. दोन हजार सतरापासून सरफेसी ॲक्टनुसार जिल्हा बँकेकडे निसाकाचे सर्वाधिकार आहेत. जिल्हा बँकेने बी टी कडलग कंपनीला निसाका भाडेकराराने चालवण्यास दिला. मात्र तीन हंगाम उलटूनही त्यांनी कारखाना सुरू न करता उलट राजकीय आश्रयाने त्यातील कोट्यवधींची सामुग्री विक्री केल्याचा आरोप खंडू बोडके पाटील यांनी बैठकीत केलाय. कामगार संघटनेचे कार्याध्यक्ष प्रमोद गडाख, सरचिटणीस बी जी पाटील यांनीही कारखाना विक्रीस कामगारांचा विरोध असल्याचे सांगत सुमारे एक्क्याऐंशी कोटी रुपये कामगारांची देणी कोण देणार असा प्रश्न प्रशासक बिडवई यांना विचारला. प्रशासक बिडवई यांनी यावेळी सांगितले की ड्रायपोर्ट एकशे आठ एकर जमीन विक्रीतून जिल्हा बँकेला एकशे पाच कोटीतून शहात्तर कोटी रुपये व्याज व मुद्दल कोटी प्राप्त झाले आहेत. मात्र तरीही पासष्ट कोटी रुपये अद्याप बँकेला प्राप्त झालेले नाही. भाडे करार केलेल्या बी टी कडलग कंपनीने उलट कोट्यवधी रुपये नुकसान भरपाईची मागणी केली आहे. जिल्हा बँकेने काय कायदेशीररित्या निसाका विक्रीची कार्यवाही सुरू केल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. माजी आमदार अनिल कदम यांनीही जिल्हा बँकेचे प्रशासक बिडवई यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधला. कामगारांच्या शिष्टमंडळाने यावेळी माजी आमदार अनिल कदम यांचीही भेट घेत आपल्या व्यथा मांडल्या. यावेळी बैठकीत सभासद प्रतिनिधी खंडू बोडके पाटील, निसाका कामगार संघटनेचे सरचिटणीस बी जी पाटील, कार्याध्यक्ष प्रमोद गडाख, पिंपळसचे माजी सरपंच तानाजी पुरकर, नितीन निकम, युनियनचे उपाध्यक्ष सुभाष झोमन, खजिनदार बाळासाहेब बागसकर, चिटणीस नवनाथ गायकवाड, उत्तम गायकवाड, पंढरीनाथ उगले, राजेंद्र गायकवाड, किरण वाघ, सभासद निवृत्ती मतसागर, चंद्रभान आहेर, अक्रम पठाण, योगेश आढाव आदी उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.